आहे. महाशिवरात्राच्या आपल्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये आज जी तातडीची पत्रकार परिषद घेतलेली आहे त्याचं कारण म्हणजे शिवसेनेचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, अर्थात यशस्वी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि आत्ताचे <clears throat> विद्यमान उपमुख्यमंत्री यांचं नारायणगाव नगरीमध्ये म्हणजे जुन्नरच्या शिवभूमीमध्ये स्वागत होत आहे. अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस या तारखेला सायंकाळी चार वाजता जुन्नरच्या हॉटेल आनंदच्या हरिपाठवर त्यांचं आगमन होत आहे. तेथून अर्धा तासामध्ये आदरणीय साहेबांचं ज्या ठिकाणी जगातला सगळ्यात उंच पुतळा छत्रपती शिवरायांचा जिथे काम चालू आहे त्या ठिकाणी ते व्हिजिट करणार आहे. त्या संबंधित पुतळ्याच्या बाबतीमधले जेवढे काही आमचे स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि शिल्पकार आहेत, ही सगळी मंडळी त्या स्पॉटवर साहेबांना त्या सगळ्या शिल्पाच्या बाबतीतली माहिती देणार आहे. आणि तिथून साहेब रायगड या ठिकाणी जिथे आपलं कार्यालय आहे त्या ठिकाणी येणार आहे. आणि तिथून मग नारंगावला मुक्ताई देवीच्या आशीर्वादाने जे प्रांगण आपलं नारंगावचं, नारंगाव नगरी म्हणून आपण ओळखतो, त्या नारंगावच्या पूर्ववेशीच्या समोर त्यांची सभा होणार आहे मोठी. आणि सभेबरोबरच तिथे या संपूर्ण असलेल्या शिरूर लोकसभेचे, मग त्याच्यामध्ये तालुका जुन्नर असेल, तालुका आंबेगाव असेल, शिरूर असेल, खेड, भोसरी, हडपसर अशा या साही तालुक्यांमधले फार जबाबदार आणि कर्तव्यदक्ष समाज हिताचं काम करणारे सर्व पदावरची चांगली चांगली मंडळी उद्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. त्यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गवासी आमच्या सर्वांचे दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आदरणीय आनंदजी दिघे साहेब, आमच्या सर्वांचा अभिमान स्वाभिमान सन्माननीय साबीरभाई शेख, तर या सगळ्यांचं नेतृत्व घेऊन जे आम्ही मंडळी काम करतो इतका वर्ष, तर त्या नेतृत्वाचा विचार आणि त्या नेतृत्वाची असलेली सर्वसामान्यांची भावना लक्षात घेऊन उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या जिल्ह्याचं दमदार पाऊल शिवसेनेच्या दिशेने आम्ही सगळी मंडळी एकजुटीच्या जोरावर टाकणार आहोत. मग पुढच्या भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी अतिशय सुंदर बांधणी करून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा वर चष्मा कसा राहील आणि सर्वसामान्य व्यवस्थेमध्ये आम्ही न्याय कसा देऊ अशा पद्धतीची भूमिका घेऊन उद्याच्या अठ्ठावीस तारखेला एक मोठा सर्वात चांगला महामेळावा सभा त्या ठिकाणी प्रवेशाबरोबरच साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे. आणि म्हणून मी तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेला मी त्या ठिकाणी विनम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी अठ्ठावीस तारखेला सायंकाळी पूर्व वेस जुन्नर जे जे छत्रपती शिवरायांचे एक सुंदर महाद्वार नारायणगावकरांनी उभं केलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मोठी जंगी सभा होणार आहे. आपण सर्वांनी त्या सभेचा आनंद लुटण्याकरता विचार आणि विचारांची असलेली भूमिका आपण ग्रहण करण्याकरता त्या ठिकाणी यावं अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला लक्षात येणार आहे की उद्या भविष्यामध्ये जुन्नर तालुका हा विकासाच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी राजकीय एका व्यासपीठावर अतिशय मजबूतीने काम करू अशा पद्धतीचा विश्वास या पत्रकार परिषदेमध्ये मी देतो.
या आपल्या दौऱ्यामध्ये जे एकनाथजी शिंदे असणार आहेत आपल्याबरोबर, घटक पक्षामधले जे काय तालुक्यातले नेते हे पण बरोबर असणार आहेत,
नाही, घटक पक्ष म्हणजे
जे युती महायुतीमधले जे घटक
नाही, शिवसेनेचा मेळावा आहे ना,
बाकीच्या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री आहेत म्हणून विचार, उपमुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे विचारलं की याच्यावर बाकीच्या तालुक्यातल्या इतर नेत्यांना आमंत्रित केलंय का बाकीच्या दौऱ्यासाठी,
हा राजकीय आहे. हा नाही नाही, हा शिवसेनेचा मेळावा आहे, पक्षाचा मेळावा आहे, पक्षाचाच प्रवेश आहे, पक्षाचाच व्यासपीठ आहे.
तालुका वगैरे त्यासाठी.
बाबू बाबू पाटे यांचाही प्रवेश या मेळाव्यामध्ये होणार आहे का?
सन्माननीय बाळासाहेबजी दांगट साहेब यांच्याबरोबर माझी चर्चा चालू आहे, बाळासाहेब दांगट साहेबांबरोबर चर्चा चालू आहे, बाबुरावजी बरोबर माझी चर्चा झालेली आहे, बाबुराव जे आहे, सन्माननीय धरमजी लांडे साहेब असतील, त्याप्रमाणे सन्माननीय प्रसन्नजी असतील, जीवनजी शिंदे असतील, त्याप्रमाणे तालुक्यातले बरेचसे पदाधिकारी आहेत. त्याच्यामध्ये माजी उपसभापती अंजनाताई कोरडे आहेत, अनेक गावचे बरेचसे मोठ्या गावच्या सरपंच पदाची जबाबदार लोक आहेत. त्यानंतर संध्याताई भगत म्हणून जे आता महिला प्रतिनिधी म्हणून काम करतात त्या मीना खोऱ्यामध्ये, त्या सुद्धा या प्रवेशामध्ये इच्छुक आहेत. जुन्नर शहराचे बरेचसे नगरसेवक आहेत. आज पाच वाजेपर्यंत, सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही संपूर्ण लिस्ट आयडेंटिफाय होईल. आंबेगावच्या लिस्ट येतील, शिरूरच्या लिस्ट येतील, खेडच्या लिस्ट येतील. खूप चांगली चांगली पदावरची माणसं शिवसेनामध्ये पूर्व पदावर काम करायला तयार झालेले आहेत. कारण धनुष्यबाण हा आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा पार्ट आहे. आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेला युतीचं, महायुतीचं किंवा महाआघाडीचं गणित राहील असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे ह्या निवडणुका या जिल्ह्यात तरी माझ्या माहितीप्रमाणे या पक्षाच्या वन बाय वन होतील, म्हणजे राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना निवडणूक होईल. बाकीच्या वरच्या सगळ्या युती आणि आघाडीच्या निवडणुका या राज्य स्तरावर किंवा केंद्र स्तरावर होतील. कारण कार्यकर्त्याला एक एक वेगळा स्कोप मिळतो या खालच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे संघटना महत्वाची असतात, संघटना बांधणं ही आमची जबाबदारी आहे. बाबूरावजी आणि त्यांचे सगळे मित्र परिवार, बाबूरावजी पण माझी ओझरची चर्चा झालेली आहे, पण त्यांच्यावर अजून लिस्ट मी अजून आयडेंटिफाय केले, पण त्यांचा हा सगळा मोठा मित्र परिवार आपण नारायणगावचा पाहतो इथं बसलेला. तर आज संध्याकाळी पाच वाजता सगळ्यांची लिस्ट आयडेंटिफाय होईल आणि त्यानंतर अठ्ठावीस तारखेला सर्वांचे प्रवेश होतील.
तुमचाही शिवसेनेत प्रवेश आहे का?
हो, माझा सुद्धा शिवसेनेत प्रवेश होणं बाकी आहे. कारण का तर निवडणुकीच्या तोंडावर माझी हकालपट्टी झालेली होती. महायुतीच्या उमेदवाराला ब्रेक दिल्यामुळे किंवा त्यांच्या समोर लढल्यामुळे पक्ष विरोधी कारवाई म्हणून माझ्या कारवाई झाली होती. त्यामुळे संघटना बांधता मला आली नाही. आज निवडून आलो अपक्ष तरी मला पक्ष सांगता आला नाही. परंतु मला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्या निवडणुकीच्या विजयानंतर मला हेलिकॉप्टर पाठवलं. महाराष्ट्रातला तुम्ही पंच्याहत्तर वर्षात पहिला आमदार असेल का ज्याची दखल पक्ष संघटनेने, पक्ष नेत्यांनी घेतली. मला सन्मानपूर्वक मुंबईला बोलवलं. मी महायुतीला पाठी पाठिंबा देखील दिला. आणि आज माझा मात्र उद्या अठ्ठावीस तारखेला पहिला माझा प्रवेश होतोय आणि मग माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रवेश होतोय. ही वस्तुस्थिती खरी आहे.
प्रवेश करणाऱ्यांचा आकडा किती आहे साधारणपणे दादा एकूण?
साधारण चारशे लोकांचा आकडा असेल. मी टेंटेटिव्हली फिगर जुळवलेली सगळी जिल्ह्यातली, सगळ्या तालुक्यामधले, ते चारशे लोकांचा प्रमुख लोकांचा.
तुमचा ज्या पक्षात प्रवेश होतोय त्या पक्षाचे तालुका प्रमुखही पत्रकार परिषदेला नाही.
काय म्हटले?
तुमचा ज्या पक्षात प्रवेश होणार आहे की जो पक्ष तुम्हाला पक्षात सामावून घेणार आहे ते पक्षाचे तालुका प्रमुख पत्रकार परिषदेला नाहीत.
हा, नाही, हा हा जो पक्ष जो आहे हा पक्षाचा बांधणीच्या निमित्ताने या जिल्ह्यामध्ये नवीन पदार्पण करतोय. आता इथे सगळी जी पुणे जिल्ह्यातली सगळी पदं आहे ही फ्रीज केली गेलेली आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, पक्षाने ही सगळी ऍक्च्युली ब्लॉक केलेली आहे. आता ही पुनर्जीवित होतील, नव्याने ताकद दिली जातील. मला सुद्धा जबाबदारी मोठी दिली जाईल. कदाचित एक जिल्हा, दोन जिल्हा, तीन जिल्ह्याची जबाबदारी सुद्धा पक्ष बाहेर देऊ शकतो. कामाची तुमची कशी कॅपॅसिटी त्याच्यावर अवलंबून आहे. आता तरी ह्या पुणे जिल्ह्यामध्ये सगळी पदं ही फ्रीज झालेली आहे.
तुमची सगळ्यांशी चर्चा चालू आहे पक्षात येण्यासंदर्भामध्ये, शेजारी नारायणगावचे उपसरपंच आहेत त्यांच्याशी चर्चा चालू आहे का त्यांचं ठरलंय धनुष्यबाण हातात घ्यायचं?
नाही, धनुष्यबाण हातात घ्यायचं ठरलंय, परंतु त्यांचं जे टीमवर्क आहे त्यांचं सगळ्यांचं आता एकत्र बसून काल त्यांची एक प्राथमिक बैठक झाली काल एक, त्याच्यामध्ये दोन मुद्दे होते. एक म्हणजे शिवजयंतीची बैठक होती उद्याच्या तिथीप्रमाणे येणारी, जी तिथीप्रमाणे शिवजयंती बाळासाहेब ठाकरे यांना अपेक्षित होती, किंबहुना आदरणीय अटल बिहारी आणि या सर्व मंडळींना अपेक्षित होती. तर तिथीचा जो सातत्याने जो उपक्रम घ्यायचा नारायणगावकरांनी जो सातत्य ठेवून जो शिवजयंतीची कायमस्वरूपी चालू ठेवलेली आहे त्यांचं तर मला कौतुक केलंच पाहिजे. पण त्या बरोबरीने त्यांनी हा पण विषय घेतला की आता निवडणुका पण आहेत, लोकसभा विधानसभा संपल्या, लोकसभेचा मूड वेगळा होता लोकांचा, विधानसभेचा मूड वेगळा होता आणि राजकारणामध्ये हे सगळ्या गोष्टी स्थित्यंतर होत राहतात. त्यामुळे आता आपण त्या वर्षाच्या पकडे बघून किती एकमेकांपासून दूर राहायचं. खरं तर आम्ही एकमेकांसोबत काम केलेले आयुष्यभर ना, आपण एकमेकांचे साथीदार आहेत, आम्ही सगळे एकमेकांचे सुखदुःखाचे साथीदार आहोत आम्ही सगळे मंडळी. तर आम्ही ठरवलं की एका प्लॅटफॉर्मवर यायचं. म्हणजे मला पण आज प्लॅटफॉर्म नाहीये, मी पण शिवसेनेच्या प्लॅटफॉर्मवर येतोय, ही सुद्धा सगळी मंडळी शिवसेना प्लॅटफॉर्मवर येत आहेत. मला बाबूरावजींनी सांगितलं की आपण एकत्र काम करूया, काही हरकत नाही. आणि मग आता ते आज चार वाजेपर्यंत त्यांची सुद्धा लिस्ट आयडेंटिफाय होईल. शेवटी विचारल्याशिवाय तर कोणाला प्रवेश घेता येत नाही, त्यामुळे ते सगळ्यांशी आपला सुसंवाद करतील आणि एक लिस्ट त्यांची फायनल होईल तालुक्यातले.
आता आमदार झाल्यानंतर मातोश्रीवर पण बोलवणं झालं होतं असं कळालंय. नेमकं काय?
नाही बघा, मातोश्री मला बोलवून झालं नाही, पण बाळासाहेब दांगटांची जेव्हा हकलपट्टी झाली तेव्हा बाळासाहेब म्हटले होते की आम्हाला शिवसेनेच्या विचाराचा आमदार हवा आहे या शिवभूमीला, आणि तुम्ही आम्हाला ज्यांचं काम करायला सांगतायत तर ते शिवसेनेच्या पथडीमध्ये तयार न झालेलं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे मला स्वतंत्र आहे, मी माझं काम करेल, मी शरद सोनवणेंना आमदार करेल आणि आमदार झाल्यानंतर मी त्यांना मातोश्री घेऊन येईल. परंतु त्यांची पण हकलपट्टी झाली त्याच्यानंतर हे सगळं बोलल्यानंतर सुद्धा. मग त्यामुळं मातोश्रीकडे जायचा काही विषय कोणाचा पुन्हा आला नाही चर्चेमध्ये. पण मातोश्री आम्हाला वंदनीय आहे आयुष्यभर, कारण ती बाळासाहेबांची मातोश्री, आपल्या सर्वांची मातोश्री आहे. मातोश्रीबद्दल आम्हाला सर्व प्रचंड आदर आहे आमच्या सर्वच मंडळीला, महाराष्ट्राच्या तमाम शिवसैनिकांना.
शिवसेनेत प्रवेश झाल्यानंतर मला मंत्रिपद मिळणार आहे का?
नाही बघा,
शब्द वगैरे दिले.
एक गोष्ट निश्चित आहे की शरद सोनवणेचं व्हॅल्यू कॅल्क्युलेट करता येणार नाही, परंतु शिवनेरीचं व्हॅल्यू या महाराष्ट्रामध्ये फार मोठं आहे. आणि शिवजन्मभूमीला अजूनपर्यंत म्हणजे जेवढी सरकार येतात आणि जातात ते छत्रपती शिवरायांच्या नावाने येतात, प्रस्थापित होतात. राज्य कारभार आम्ही शिवरायांच्या विचाराने करू असं म्हणतात, पण शिवरायांच्या जन्माच्या ठिकाणाला अजूनपर्यंत मंत्रिपद मिळालं नाही. हे ज्यावेळेला मी अधोरेखित केलं विधिमंडळामध्ये त्यावेळेला ती गोष्ट त्यांनी मान्य केली आणि ते म्हटले की पहिला टप्पा हा होऊन जाऊ द्या, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण शिवनेरीला मंत्रिपद देऊ. आता शरद सोनवणे हातात नाही, म्हणजे नावाचा घटक आहे फक्त, पण ते शिवनेरीला सन्मान मिळेल अशी मला खात्री आहे उद्याच्या दोन वर्षांत.
बाबू भाऊ, तुमचं ठरलंय का की नंतर विचार बदलेल?
नाही, विचार काय बदलायचा, ठरलंय ना, आता समोर बसलोय, आपल्या सगळ्यांना बोलवलंय, मीच मला वाटतं
म्हणजे आमदार कधी कदाचित कदाचित कधी नंतर असं म्हटलं जातं एक अशीच विचारांची बैठक होती आणि त्याच्यानंतर आम्ही आमचा विचार बदलला, असं होणार नाही.
नाही, असं नाही होत.
ह्या जे तुमची जे तुम्ही जो प्रवेश करणार आहे त्या पुढे या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रवेश करतो.
हो, पंचायत समिती, झेडपी, आता आपण अडीच वर्ष आले बघतोय की आता होती मग होती, होती की नाही मला माहित नाही, परंतु काम करताना तर शरददादा आमदार झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी जेव्हा भेटायला गेलो त्यावेळेस त्याच्यानंतर दादांची जेव्हा चर्चा झाली, आमची बैठक झाली, त्यावेळेस ते म्हणत होते की आपण सगळे मिळून आता एकत्र काम करायला हरकत नाही, जे झाले ते माझं. अर्थात मोठ्या मानाने त्यांनी, कारण मी विरोधात काम केलं होतं त्यांच्या, मोठ्या मानाने त्यांनी आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक द्यायचं सांगितलं की तुम्हाला सन्मानपूर्वक वागणूक करून आपल्याला तालुक्याला एक वेगळी दिशा द्यायची. आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण अनेक वेळा आपण ते पण शिवभक्त आहेत, आपण सगळे शिवभक्त आहोत, आणि त्या माध्यमातून जर एकत्रित काम केलं गेलं तर एक चांगलं काम उभं राहू शकतं असं दादांनी मानलं. आमचे बिन्नी साहेब होते, आमचे राजू कोल्हे होते, या दोघांनी पण त्यामध्ये खरं तर जास्तीचा वाटा या दोघांचा आहे. या दोघांच्या आणि या सगळ्याच टीमचं मग आम्ही सगळ्यांनी चर्चा केल्यानंतर आपण आम्ही ठरवलं की नारायणगाव मोठं गाव आहे, आज वाढतंय विस्तारतंय, मला वाटतं आपल्या पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या एवढा प्रगतीचा प्रगतीची वाढ कुठंच नाही. मग हे सगळं करत असताना आपल्याला विकासासाठी सुद्धा जो निधी लागणार आहे त्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आणि त्या माध्यमातून खरं तर सारख्या विचाराची माणसं एकत्र काम करणार असेल तर एक निश्चित स्वरूपात काम चांगलं उभं राहू शकतं. ह्या माध्यमातून शरददादांबरोबर जायचा निर्णय आम्ही सगळ्यांनी आता घेतलाय, पक्षाबरोबर जायचा निर्णय घेतलाय, शिवसेनेबरोबर जायचा.
बाबू, किती साथीदार आहेत आपल्यासोबत नारायणगावमध्ये?
सगळेच आहेत, सगळेच आहेत, जे बरोबर काम करतात ते सगळे बरोबर येणार.
त्या विधानसभेमध्ये जे चित्र दिसलं होतं ते चित्र पुढं म्हणजे त्याच्यातलं ते साम्य झालं का तुमचं की विधानसभेमध्ये तुमचे दोन गट झाले होते, काही जण सत्यशील शेरकरांच्या मागे होते तर काही दादांच्या मागे होते.
हा हो, नाही आता सगळे दादांबरोबर काम करतात.
हो, मेळाव्याची जबाबदारी कोणाकडे आहे?
मेळाव्याची जबाबदारी सगळ्यांवरच आपल्या.
तुम्ही घेतलेली आहे दादा दादा.
हो आहेच ना. नाही दादा बघा, मेळावे ते पक्ष, ते आता आमदार साहेब आहेत, मेळाव्याची जबाबदारी त्यांची जरी असली तर नारायणगावमध्ये मेळावा होतोय आणि त्या माध्यमातून आपल्याला ते सगळ्यांनी मिळून काम करावं लागेल चांगलं.
दादा दादा.